अंबाजोगाई नगरपरिषदेवर गेली 2-3 वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून प्रशासक कार्यरत आहे. मात्र एकाही राजकीय पक्ष अथवा संघटनेच्या नेता कार्यकर्त्याला जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवावा वाटला नाही अथवा कोणीही साधे निवेदनसुद्धा दिले नव्हते. प्रशासक पदावर कार्यरत अधिकाऱ्यांनी मनमोकळे मनमानेल तसे प्रशासन चालवले. सर्वांनी सहन म्हणता येणार नाही. प्रशासकांनी अंबेजोगाईच्या दुखत्या शिरेवर बोट ठेवून सत्तेचा उपभोग घेतला. आती झाल्यानंतर खटके तर उडणारच, त्याप्रमाणे खटका उडताच बदली करून घेतली. विद्यमान प्रशासक महिला अधिकारी आहेत. सर्वच पक्ष संघटनेचे मोर्चे शिष्टमंडळे येऊन भेटून एकमेकावर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडू लागल्या. काही काळ प्रशासक मॅडम अस्थिर झाल्या. त्यांनी बदली करून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र अनेकांनी तूर्त तरी बदली करून जाऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असा सबुरीचा सल्ला दिल्याने बदली करून घेण्याचा विचार बदलला असल्याचे समजते. माजी नगराध्यक्ष पापा मोदी, ज्येष्ठ सामाजिक नेते नंदुशेठ मुंदडा, माजी आमदार साठे, आता वंचित बहुजन आघाडी असे सलग निवेदने आली. वंचितच्या निवेदनात कोणावरही आक्षेप नोंदवला गेला नाही. जनतेच्या प्रश्नावर निवेदने आली. बाकी इतर तिन्ही शिष्टमंडळांनी निवेदन दिल्यानंतर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडल्या. पुन्हा स्मशान शांतता. वंचितने मात्र येत्या सोमवारपासून नगरपरिषद कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. बघू वंचितचे नितीन सरवदे काय म्हणतात ते.
लक्षात घेतलं सर, गेल्या एक महिन्यापासून आम्ही सातत्यानं PTR संदर्भात वरिष्ठ लिपिक नेमणूक नसल्यामुळं हटवण्यासाठी कुणाचीही सही केली जात नाही. मॅडमशी आम्ही गेल्या आठवड्यात चर्चा करून आज दुसरा आठवडा सुरू होते, तरीसुद्धा त्या लिपिकाची नेमणूक होत नाही. त्याचप्रमाणे PTR नोंदणीची जी प्रक्रिया आहे त्यामध्ये सुद्धा बऱ्याच म्हणजे कालावधी घातला जातोय. जे एक आदेश मी पाठीमागं एका निवेदन दिलं होतं, त्या आदेशामध्ये असं की 8 दिवसात ती प्रक्रिया पूर्ण करायची, परंतु त्या प्रक्रियेला एवढं संथगतीनं केलं जातंय की ती प्रक्रिया साधारणतः 3 महिने ते 6 महिन्याच्या या कालावधीत जात आहे. त्याचप्रमाणे भीमाईनगर, साकूर रोड परिसर आणि मांडवा रोड परिसर या संदर्भात 2-3 वेळेस आम्ही आपणास पाठपुरावा केलेला आहे. तरी तिथल्या हद्दवाढी संदर्भात अजूनही गेवराईचे जे DPO आहेत आपले बीड जिल्ह्याचे, त्यांच्याशी कुठलाही संपर्क आतापर्यंत मुख्याधिकारी मॅडम यांनी केलेला नाही. तर आमची विनंती आहे, या संदर्भात जेवढ्या मागण्या आहेत त्या मागण्या घेऊन आपण लवकरात लवकर त्या पूर्ण कराव्या.